तर एक मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. पहलगाम हल्ल्यातील मृतांना राज्य मंत्रिमंडळ बैठकीत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील मृतांच्या कुटुंबियांना 50 लाख रुपये अर्थसहाय्य देण्याची घोषणाही मुख्यमंत्र्यांनी केली आहे. अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडनं. गणेश, काय सांगाल, कुठल्या महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या? तर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले जातील, तोपर्यंत एक महत्त्वाची अपडेट आपण ही सध्याची बघतोय, ती म्हणजेच 50 लाख रुपयांचं अर्थसहाय्य केलं जाणार आहे. पहलगाम मधील मृतांना हे अर्थसहाय्य केलं जाणार आहे, त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. तर या कुटुंबियांचं शिक्षण आणि रोजगाराकडे सुद्धा राज्य सरकार लक्ष देणार असल्याचं कळतंय. ही दृश्य जी आपण पाहतोय ती मुख्यमंत्र्यांनी या घटनेमध्ये, या हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातले जे पर्यटक त्यांना मरण आलेलं आहे त्यांना त्यांच्या कुटुंबियांची भेट त्यांनी घेतली आणि त्यानंतर काही महत्त्वाच्या घोषणा मुख्यमंत्र्यांनी केल्या. जगदाळे कुटुंबातील मुलीला नोकरी देण्यासाठी आपण कालच बोललो होतो असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत थेट गणेश कवडे. गणेश, कुठल्या महत्त्वाच्या घोषणा आहेत?
नक्कीच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आज पहलगाम या ठिकाणी झालेल्या हल्ल्यामध्ये आहे या नागरिकांना खरं तर श्रद्धांजली वाहिलेली आहे, कारण की महाराष्ट्रातील 6 जणांचा दुर्दैवी यामध्ये मृत्यू आहे तो झालेला आहे आणि यांच्या प्रत्येकी कुटुंबांना देखील आहे ते सरकारच्या वतीने आता 50 लाख रुपये देण्याची देखील घोषणा आहे ती केलेली आहे. त्याचबरोबर या कुटुंबातील जे मुलं आहेत त्यांच्या शिक्षणाचा आणि रोजगाराचा प्रश्न देखील आहे तो सरकारच्या वतीने आहे तो सोडवण्याचा प्रयत्न आहे तो केला जाणार आहे. विशेष करून मुख्यमंत्र्यांनी कालच देखील DY Patil या रुग्णालयामध्ये बोलून आसावरी जगदाळे कुटुंबाची जी फॅमिली आहे त्यातील ही आसावरी जगदाळे हिला नोकरी संदर्भामध्ये आहे ते बोलणं केलं होतं. विशेष अधिकार वापरून आहे ते सरकारी नोकरीमध्ये घेता येईल का या सगळ्या संदर्भात देखील आहे ते मंत्रिमंडळामध्ये चर्चा झालेली पाहायला मिळते. त्यामुळे पहलगाम.
नक्कीच आपण पाहतोय विशेष अधिकार जे आहेत मुख्यमंत्र्यांचे ते त्यांनी या ठिकाणी वापरलेत आणि त्यामुळे जे काही या पीडित कुटुंबीय आहेत त्यांना दिलासा देण्याचा थोडाफार प्रयत्न जो आहे तो सरकारकडनं केला जातोय. गणेश, धन्यवाद, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली आहेत.